हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण 27व्या श्लोकाचं तात्पर्य आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
याप्रमाणे प्रत्येकाचे कर्तव्य आहे की त्याने जीवनाला असे वळण दिले पाहिजे जेणेकरून त्याला कोणत्याही परिस्थितीत श्रीकृष्णांचे विस्मरण होणार नाही. तर कधीच भगवंतांचं विस्मरण होणार नाही यासाठी इंग्रजीत एक वाक्य आहे, Always remember Krishna, never forget Krishna. संस्कृतमध्ये म्हटलं जातं स्मर्तव्यम सततम विष्णू विस्मर्तव्यम न जातुचित. सतत भगवान श्रीकृष्णांचे स्मरण, नाही कधी विस्मरण. तर श्रील प्रभुपाद अगदी सुरुवातीलाच म्हणता आहेत की प्रत्येकाचं आपल्या कर्तव्य आहे काय की आपल्या जीवनाला आपण असं वळण दिलं पाहिजे की जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत श्रीकृष्णांचं विस्मरण होणार नाही. तर असं जर आपण केलं तर आपण आपल्याला हा जो मनुष्य जन्म दुर्लभ असा प्राप्त आहे त्याचं सार्थक करू शकतो. पुढे वाचते आहे, सर्वांना प्राणधारणार्थ कर्म करावेच लागते. आणि या श्लोकात भगवंत सांगतात की मनुष्याने सर्व कर्मे त्यांच्या प्रित्यर्थ करावी. तर प्राणधारणार्थ म्हणजे काय आहे? प्राण धारण करण्यासाठी, जीवन निर्वाह करण्यासाठी तर मनुष्याला काही कर्म करावंच लागतं. तर भगवंत इथे काय म्हणत आहेत अर्जुनाला की तू काय कर, मनुष्याने सर्व कर्मे भगवंतांच्या प्रित्यर्थ केली पाहिजेत. तर आपण जाणलं पाहिजे की हे जीवन आपल्याला भगवंतांकडून प्राप्त झालं आहे, हे शरीर भगवंतांनी दिलं आहे. आपण कोण आहोत? भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत. आणि आपण मनुष्य जीवनामध्येच भगवंतांची विविध प्रकारे भक्तिमय सेवा करून भगवंतांना संतुष्ट करू शकतो. तर जसं आपण आता या श्लोकामध्ये वाचत आहोत तर विविध कर्मांबद्दल भगवंत उल्लेख करतात आणि शेवटी म्हणत आहेत तत्कुरुष्व मद अर्पणम. तर तू ही सगळी कर्मे आहेत ती मला अर्पण कर. तर अर्पण कर हा काय आहे? आदेश आहे. भगवंत आदेश देत आहेत, आज्ञा देत आहेत. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते कल्याणमय आहेत, मंगलमय आहेत. आणि भगवंतांनी सांगितल्यानुसार जेव्हा आपण वागतो तेव्हा आपल्या सगळ्यांचं जीवन मंगलमयच होतं. पुढे वाचते आहे, सर्वांना जगण्याकरता काहीतरी खावेच लागते, म्हणून मनुष्याने कृष्ण प्रसादच खावा. तर 3.13 श्लोक आहे, त्यामध्ये आपण जाणतो जर भगवंतांना अर्पण केलेलं म्हणजे प्रसाद आहे, भगवंतांना आपण नैवेद्य दाखवतो आणि प्राप्त झालेला प्रसाद आहे तो आपण खाल्ला तर काय होईल, आपण कर्मबंधनात अडकणार नाही. मात्र जर आपण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी स्वयंपाक करून भगवंतांना भोग न लावता खातो आहोत तर काय आपण केवळ पापच खात आहोत. आणि म्हणून आपण जाणलं पाहिजे की जर मी म्हणते आहे की मला माझ्या कुटुंबावर प्रेम आहे, त्यांचं मला कल्याण करायचं आहे, तर मी काय केलं पाहिजे, स्वतः पण कृष्ण प्रसाद खायला पाहिजे आणि माझ्या सगळ्या कुटुंबियांनी कृष्ण प्रसाद खाल्ला पाहिजे, यासाठी मी कार्य केलं पाहिजे. तर नुसतं म्हणणं की माझं माझ्या कुटुंबावर प्रेम आहे आणि त्यांना पाप खाऊ घालणं हे काही योग्य नाहीये. आणि जसं भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय 9.26 मध्ये की हे हे मला अर्पण करा, तर तशा प्रकारे त्या गोष्टी आपण भगवंतांना अर्पण करू शकतो, नैवेद्य दाखवू शकतो आणि मग भगवंतांचा कृपाप्रसाद स्वीकारू शकतो. तर आपल्या घरातला एखादा व्यक्ती आहे जो कृष्ण भक्ती करत नाहीये, तो सुद्धा जर भगवंतांचा हा प्रसाद खातो आहे तर असं म्हटलं जातं की एखाद्या व्यक्तीने एकदा जरी जीवनात कृष्ण प्रसाद खाल्ला आहे तर त्याला पुढचा जन्म निश्चितच मनुष्य जन्म मिळतो. आणि अगदी त्यांनी या जन्मी भक्ती केली नाही उरलेल्या आयुष्यात तरी कृष्ण प्रसाद खाल्ला आहे तर कृष्ण प्रसादाच्या प्रभावाने पुढच्या जन्मी तो व्यक्ती नक्कीच भक्ती करेल. तर हा सगळा कृष्ण प्रसादाचा महिमा आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद म्हणतात की जगण्यासाठी काहीतरी खावं लागतंच ना, तर मग काय खावं, कृष्ण प्रसादच खावा. कोणत्याही सुसंस्कृत मनुष्याला काहीतरी धार्मिक कर्मकांड करावेच लागते. म्हणून श्रीकृष्ण सांगतात की हे सर्व माझ्यासाठी कर, यालाच अर्चन असे म्हटले जाते. तर एखादा व्यक्ती आहे तो विविध कार्य गृहस्थाश्रमात आहे तर विविध कार्य करत असतो. जसं आताच जो श्राद्ध पक्ष होऊन गेला त्यात भक्त काय करता आहेत, स्वयंपाक करतात, भगवंतांना नैवेद्य दाखवतात आणि जो प्राप्त झालेला कृष्ण प्रसाद आहे तो थोडा थोडा एका ताटात ठेवतात आणि मग तो पितरांना अर्पण केला जातो. तर अशा रीतीने पितरांना सुद्धा कृष्ण प्रसाद मिळतो आणि पितरांचा उद्धार होतो. म्हणजेच पितरांची आध्यात्मिक प्रगती, आध्यात्मिक जीवनाकडे प्रगती व्हायला लागते. तर भगवंत आपल्या कल्याणासाठीच हे सगळे उपदेश देत आहेत. तर <clears throat> इथे म्हटलं आहे की यालाच अर्चन असे म्हटले जाते. म्हणजे काय आहे, आपण जे काही धार्मिक कर्मकांड करतो आहोत तर जेव्हा ते कार्य आपण भगवंतांसाठी करतो आहोत तर ते काय आहे, भगवंतांचंच अर्चन आहे, भगवंतांचंच पूजन आहे. प्रत्येकामध्ये दान देण्याची प्रवृत्ती असते, म्हणून श्रीकृष्ण सांगतात की हे दान मला दे. याचा अर्थ असा आहे की अतिरिक्त, अतिरिक्त म्हणजे जास्तीची अतिरिक्त धनसंपत्तीचा कृष्ण भावनामृताच्या आंदोलनाचा प्रसार करण्यासाठी विनियोग केला पाहिजे. तर श्रील प्रभुपाद आपल्याला समजवतात की जे अतिरिक्त धन असतं त्याचा आपल्याला उपयुक्त असा विनियोग केला पाहिजे. कुठे लावलं पाहिजे ते? भगवंतांच्या प्रचारासाठी हे धन वापरलं पाहिजे. तर हे वाचून ऐकून कोणी म्हणेल अतिरिक्त धनसंपत्ती ती कुठे आहे, आहे तेच आम्हाला पुरत नाही. तर यासाठी उपाय म्हणून वैष्णवाचार्य समजवतात की आपल्या जीवनाकडे आपण नीटपणे लक्ष दिलं तर अनावश्यक वाढीव अशा अनेक साऱ्या गरजा आपल्या असतात, त्या शोधल्या, त्यांना आवर घातला तर सहजपणे आपण भगवान श्रीकृष्णांच्या प्रचार कार्यासाठी धनाचं दान देऊ शकतो. तर दान हे नेहमी सत्पात्री व्यक्तीलाच दिलं पाहिजे. तर कृष्ण भावनामृत आंदोलनाचा हा जो प्रसार आहे त्याद्वारे अख्ख्या जगतातील सगळ्यांचा कल्याण करण्यासाठी कार्य होत असतं. आणि म्हणून श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की आपलं जे अतिरिक्त धन आहे ते कृष्ण भावनामृताच्या आंदोलनाचा प्रसार करण्यासाठी विनियोग केला पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे. सद्यस्थितीमध्ये लोकांचा ध्यान प्रक्रियांकडे अधिक कल दिसून येतो. तर लोकांना काय वाटतं की असे मी थोडे अष्टांग योगाचे हे करेन, थोडा प्राणायाम करेन, मी मांडी घालून बसेन आणि काय होईल, मला खूप छान वाटेल. तर लोकांचा तिथे जास्त कल असतो. पण ही प्रक्रिया या युगासाठी अव्यवहार्य आहे. तर हा जो ध्यान योग आहे, अष्टांग योग आहे, तो या युगासाठी म्हणजे कलियुगासाठी अव्यवहार्य आहे. तर वेगवेगळे जे युग आहेत त्यासाठी वेगवेगळी कर्तव्य दिलेली आहेत. जसं श्रीमद भागवतम 12.3.52 या श्लोकामध्ये सांगितलं आहे की कृते यध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखै द्वापार्ये परिचर्यायां कलौ तत् हरिकीर्तनात्. तर कलियुगासाठी हरिकीर्तन आहे. कृते, कृते म्हणजे काय? सत्ययुगासाठी. तर सत्ययुगामध्ये भगवान विष्णूंची ध्यानधारणा केली जायची. तर जे फळ ध्यानधारणा करून सत्ययुगात प्राप्त व्हायचं, त्रेतायुगात यजतो मखे, मखे म्हणजे यज्ञ करून, मोठे मोठे यज्ञ समारंभ करून तेच फळ प्राप्त व्हायचं. द्वापार युगामध्ये परिचर्यायाम, तर द्वापार युगामध्ये मोठी मोठी मंदिरं आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भगवंतांच्या अर्चविग्रहांचं पूजन अर्चन केलं जायचं. आणि कलियुगात मात्र भगवत प्राप्तीसाठी काय उपाय दिला आहे? कलौ तत् हरिकीर्तनात. तर कलियुगासाठी हरिकीर्तन दिलेलं आहे. म्हणून प्रभुपाद म्हणत आहेत की ही जी ध्यान योगाची प्रक्रिया आहे ती या कलियुगासाठी अव्यवहार्य आहे. मग काय प्रभुपाद सांगतायत? पुढे वाचूया. तथापि आपल्या जपमाळेवर हरे कृष्ण मंत्राचा जप करीत दिवसातील 24 तास श्रीकृष्णांचे ध्यान करण्याचा जो मनुष्य प्रयत्न करतो तो निश्चितच गीतेच्या 6व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे सर्वश्रेष्ठ योगी आहे. तर जो व्यक्ती कलौतत हरिकीर्तनात, जो जाणतोय की हे कलियुग आहे आणि आता कलियुगामध्ये हरीचं कीर्तन केलं पाहिजे, म्हणून तो हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा तो रोज नियमितपणे जप करतो. दिवसभरातील सगळी कार्य आहेत तो कृष्ण भावना भावित राहून करतो. तर माताजी फोन बंद झाला तरी मी तुम्हाला रेकॉर्डिंग उरलेलाच पाठवते. तर असा हा जो भक्त आहे तो काय करतो आहे? भगवान श्रीकृष्णांना जीवनाचा केंद्रबिंदू बनवतो आहे आणि भगवंतांच्या प्रसन्नतेसाठीच प्रत्येक कार्य करतो. तर भगवंतांचं स्मरण करत करत जीवन जगणं, तर स्मरण म्हणजे काय आहे? ध्यान आहे. तर जो योगी करत असतो, ध्यान योग करतो, पण ध्यान कुणाचं करायचं आहे? तर कृते यत ध्यायतोय विष्णू. तर ह्यात स्पष्ट या श्लोकात जो भागवतमचा श्लोक वाचला त्यात दिलेला आहे की आपल्याला भगवान श्रीकृष्णांवर, भगवान विष्णूंवर ध्यान करायचं आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत हे काय आहेत?
प्रथम आहेत, आदिपुरुष आहेत आणि भगवान श्रीकृष्णांचे विस्तारित रूप म्हणजे ही सगळी विष्णू रूप आहेत. तर 6वा अध्याय आहे, त्याचं नाव काय आहे? भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचं नाव आहे ध्यान योग. त्याचा जो शेवटचा श्लोक आपण शिकलो 6.47, त्यामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत, योगिनाम अपि सर्वेषां मद्गतेर अंतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. तर भगवंत या 27व्या श्लोकात सांगता आहेत त्याप्रमाणे जेव्हा एखादा व्यक्ती वागतो म्हणजेच काय आहे, सर्व कार्य भगवंतांना अर्पण करतो आहे, त्यामुळे काय होतं, तो भगवंतांशी जोडला जातो. <clears throat> तर भगवंतांशी जोडलं जाणं आहे म्हणजेच काय आहे, योग. हा सर्वश्रेष्ठ योगी आहे. योग या शब्दाचा, योग हा शब्द कसा तयार होतो, युज या धातूपासून, संस्कृत क्रियापद आहे त्यापासून हा तयार होतो आहे. तर असा योगी आहे जो पूर्णपणे भगवंतांशी जोडला गेला आहे. भगवंतांनी सांगितलंय त्यानुसार तो वागतो आहे, भगवंतांची सेवा करतोय, भगवंतांवर प्रेम करतो आहे, भगवंतांचाच विचार करतो आहे आणि कोणतेही कार्य करताना तो भगवंतांच्या संबंधातच करतो आहे. आणि म्हणून असा व्यक्ती आहे तो सर्वश्रेष्ठ योगी आहे असं भगवंत 6.47 या श्लोकात म्हणतात. तर हा जो श्लोक आहे त्याच्या तात्पर्याच्या अगदी सुरुवातीलाच अतिशय महत्वाचं वाक्य श्रील प्रभुपादांनी लिहिलंय की आपल्या सगळ्यांच्या जीवनाचं प्रमुख कर्तव्य काय आहे, आपण आपल्या जीवनाला असं वळण दिलं पाहिजे जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत श्रीकृष्णांचं विस्मरण होणार नाही. तर आपण प्रत्येक वेळी काही ना काहीतरी कर्म करतच असतो आणि भगवंतांच्या या श्लोकानुसार भगवंत म्हणत आहेत, तू जे काही कर्म करतोय, जे काही करतोयस ते सर्व तू मला अर्पण कर. तर आपला हा 27वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.